सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. अर्जंट विक्रीसाठी निघालेला 3BHK row house आपल्यासाठी घेऊन आलो आहे. या ठिकाणी सेपरेट बोर, 8000 लिटर पाण्याचा टँक, लाल मातीच्या विटामध्ये बांधकाम, फोर व्हीलर पार्किंग, तसेच बाहेरून पायऱ्या सोडण्यात आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी या 3BHK row हाऊसची साईज आपल्याला 20 बाय 40 800 स्क्वेअर फूट पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी हॉल, तसेच या ठिकाणी जागा सोडण्यात आलेली आहे. या ठिकाणी बोर, हॉलची विंडो आणि या रो हाऊसचं काम हे लाल मातीच्या विटामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. वरील बाजूला POP. ओनरने या 3BHK row हाऊसची किंमत ही 59 लाख रुपये अशी सांगितलेली आहे. तसेच आंबेजोगाई रोडपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला 20 बाय 40 800 स्क्वेअर फूटचा 3BHK row house आपल्याला पाहायला भेटणार आहे. 8000 लिटर पाण्याचा टँक, बाहेरून पायऱ्या या ठिकाणी सोडण्यात आलेल्या आहे. तसेच या ठिकाणाहून सुद्धा आपण एंट्री करू शकता. या ठिकाणी किचन, पाठीमागे धुणे भांडी धुण्यासाठी स्पेस सोडण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी देवघरासाठी सुद्धा जागा, वॉलमध्ये रॅक, वरील बाजूला लेंटेन आपल्याला देण्यात आलेला आहे. या ठिकाणी मजबूत बांधकाम या 3BHK row हाऊसचं आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि आंबेजोगाई रोडपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा रो हाऊस पाहायला भेटणार आहे 3BHK. ओनरनी या 3BHK row हाऊसची किंमत 59 लाख रुपये, बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे ओनरनी सांगितलेल्या किमतीच्या जवळपास असेल आणि ज्यांना आंबेजोगाई रोडपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा 3BHK row house घ्यायचा असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच या ठिकाणी आपल्याला सेपरेट टॉयलेट बाथरूम पाहायला भेटणार आहे. तर या ठिकाणी बांधकामाची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये हे बांधकाम पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी आपण बाथरूम पाहू शकतात. तसेच याला लागून या ठिकाणी ही बेडरूम आहे. खाली आपल्याला 1 BHK फॉर्मॅटमध्ये हा ब्लॉक पाहायला भेटणार आहे. Bedroom, hall, kitchen, separate toilet bathroom आणि युटिलिटी एरिया, ज्या ठिकाणी आपण धुनी भांडी या ठिकाणी करू शकतात. तर अत्यंत चांगल्या एरियामध्ये आपल्याला हा 800 स्क्वेअर फूटचा 3BHK row house पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला भेटेल. तर आता आपण वरील दोन बेडरूम या पाहणार आहोत. एक मास्टर बेडरूम आणि एक चाइल्ड बेडरूम आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर आता आपण वरील दोन बेडरूम या पाहणार आहोत.
ज्या ग्राहकांना आंबेजोगाई रोडपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती 3 BHK row house घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी हा परफेक्ट रो हाऊस आहे. या ठिकाणी दोन बेडरूम आहेत. या ठिकाणी आपण टेरेसकड जाऊ शकतो. तसेच या मास्टर बेडरूमला समोरील बाजूला बाल्कनी सोडण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे. याला कॉमन टॉयलेट बाथरूम अटॅच असणार आहे. या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच या मास्टर बेडरूमला लागूनच आपल्याला चाइल्ड बेडरूमसुद्धा पाहायला भेटणार आहे. या मास्टर बेडरूमला समोरील बाजूला अशी बाल्कनी देण्यात आलेली आहे. तर याला लागूनच या ठिकाणी चाइल्ड बेडरूम या ठिकाणी पाहू शकतात. तर अशा प्रकारे हा 3 BHK row house आपल्याला पाहायला भेटणार आहे. ओनरने याची किंमत ही 59 लाख रुपये अशी सांगितलेली आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे 59 लाखाच्या जवळपास असेल, बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. आणि ज्यांना आंबेजोगाई रोडपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती हा 3 BHK row house घ्यायचा असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. अधिक माहितीसाठी माझीवास्तु चॅनलच्या ऑफिसला भेट द्या. माझीवास्तु चॅनलचं ऑफिस पूजा ॲटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, latur या ठिकाणी माझीवास्तु चॅनलचं ऑफिस आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.